मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सख्खे चुलत मित्र अभिजीत दादा सावंत आणि निकी तांबोळी यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याचं पाहायला मिळतंय. नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये अभिजीत आणि निकीमध्ये मोठंसं भांडण झालेलं पाहायला मिळतंय. बघा, हे सगळं निकी का करते रे? तर निकी ही सध्या नॉमिनेट आहे, तिला दिसायचं आहे, काहीही करून दिसायचं आहे, त्यामुळे हा सगळा तिचा अट्टहास चालू होता. बघा, जेव्हा आपल्याला वाटलं होतं की अरबाज पटेल हा घराबाहेर गेल्यानंतर निकी तांबोळी ही अभिजीत सोबतच जास्त वेळ असेल आणि तसंच काहीसं आपल्याला पाहायला मिळालं. काल तर अख्खा जो एपिसोड होता तो निकी आणि अभिजीतला दाखवूनच बिग बॉसने घालवला आणि हे सगळं होणारच होतं. पण निक्की ही निक्की आहे, जशी निक्की नॉमिनेट होते तसं तिने ते भांडणाचं दिसण्याचं ते शस्त्र बाहेर काढलेलं आहे. आता हा विषय बघा काय, तर इथे निकी अभिजीतला सांगताना दिसते की तुला कॅप्टन होण्याची एक चांगली संधी आली होती, तू तुला प्रूव्ह करू शकत होतास, तुझ्या प्रेक्षकांना तुझ्या चाहत्यांना दाखवू शकत होतास, परंतु तुझी कॅप्टनशी ही अंकिताला दिली. यावरती अभिजीत सांगताना दिसतो की आमच्याकडे लोकशाही आहे, तुमच्याकडे एकेरीशाही आहे. यानंतर निकीसुद्धा खूप भडकताना दिसते. अभिजीत हे निकीला सांगताना दिसतो की तू तुझ्या चाहत्यांना फक्त गृहीत धरलेलं आहेस. यावर निकी अभिजीतला सांगताना दिसते की तुला जर मला वाईट ठरवायचं असेल तर तुझी मर्जी. तर अशा प्रकारे आपलेच सख्खे चुलत मित्र हे एकमेकांसमोर उभे ठाकताना दिसत आहेत आणि या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात शाब्दिक वाद झाला आहे. मित्रांनो, हे जे काही सगळं आहे ना, हे साहजिकच निकीने सुरुवात केली असेल या सगळ्याची, कारण निकी ही नॉमिनेट आहे. आता तिला बिग बॉसच्या घरामध्ये दिसायचं आहे, चांगलं वाईट का होईना दिसायचं आहे. निकी काल पण बघा, ही जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली किंवा बिग बॉसने सगळे सदस्य नॉमिनेट केले, त्याच्या अगोदर ती उगच कारण काढून, म्हणजे ते कारणही नव्हतं, बिग बॉसच्या घरातील ज्या काही ड्युटीज आहेत त्याच्यावरनं ते कारण काढून ते भांडण करायला लागली की माझ्याकडे दोन ड्युटी आहेत, एक ड्युटी भांडी घासायची आणि दुसरी ड्युटी ती भांडी घासून पुसून लावायची, ही दोन कामं. मुळात ही दोन्ही मिळून एकच ड्युटी आहे, परंतु निकी ही निकी आहे, कधी कुठलं कारण शोधेल हे सांगता येत नाही. प्याडेदादा काल सहज बोला, तुला जर काम करायचं नसेल ना तर नको करू, आम्ही तुला जेवणही देणार नाही, असं म्हणून तीच गोष्ट तिने धरून ठेवली. बघा, निकी कुठल्या गोष्टीतनं फुटेज काढेल दिसेल हे सांगता येत नाही. अभिजीत दादासोबत जे काही सध्या ती घरामध्ये वागते, तिला माहिती आहे की अभिजीत हा खूप स्ट्रॉंग आहे, याच्याबरोबरच काहीतरी करावं लागेल आपल्याला. ही सुद्धा त्या जान्हवीचीच मैत्रीण किंवा जान्हवी याचीच मैत्रीण, माझ्याशी भांड माझ्याशी भांड मला दिसायचं आहे, तोच हा इथे प्रकार चालू आहे, बाकी काही नाही. हे सगळं फुटेजसाठी, हे सगळं नॉमिनेट झालेल्या सदस्यांसाठी आहे. तर निकीच्या या गेमबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मला ना अभिजीत दादाविषयी थोडंसं बोलायचं आहे की काय गरज आहे तिला एवढं फुटेज द्यायची. काल पण त्या कॉफीसाठी मागे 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 फिरत होता, गरज काय पण तिला का तुम्ही एवढा भाव देता?
का तुम्ही तिला फुटेज देता? मग साहजिकच मग बाकीच्या अंकितासारख्या सदस्यांची मग चिडचिड होते. <laughs> तर मित्रांनो, अभिजीत दादा सावंतच्या या गेमबद्दल आणि निकेच्या या वागण्याबद्दल, इरिटेट वागण्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.